नमस्कार मंडळी, Aagari mejvaniमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत हलव्याचं झणझणीत असं कालवण आणि हलवा फ्राय. हा हलवा फ्राय आपण क्रिस्पी आणि ज्यूसी करणार आहोत. तर ते करण्यासाठी काय करावं लागतं ते आज आपण बघणार आहोत. आणि वर जे हलव्याला कोटिंग करणार आहोत ते कसं करावं आणि ते कोटिंग फ्राय करताना तव्यामध्ये गळून पडू नये की कोटिंग व्यवस्थित मच्छीला पकडून राहावं त्यासाठी काय करावं या सर्व टिप्स आपण आजच्या रेसिपीमध्ये बघणार आहोत. तर वळूया आपल्या रेसिपीकडे. झणझणीत हलव्याचं कालवण आणि कुरकुरीत क्रिस्पी आतून ज्यूसी हलवा फ्राय. तर त्यासाठी मी इथे हलवा आणलेला आहे आणि तुम्ही बघू शकताय खूप ताजा आहे. आणि हा हलवा मी कोलनीकडूनच कापून आणलाय आणि त्याला स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर आज आपण हलवा फ्राय कसा कुरकुरीत करायचा आणि त्याच्यावरचं जे आपण कोटिंग करणार आहोत ते कोटिंग फ्राय करताना निघून जाऊ नये यासाठी खास टिप्स आहेत आणि झणझणीत असं कालवण करणार आहोत. तर वळूया आपल्या रेसिपीकडे. तर या हलव्यामधले काही तुकडे आपण फ्रायसाठी घेणार आहोत. तर इथे मी पाच तुकड्या फ्रायसाठी घेते आणि बाकीचं जे आहे त्याचं आपण कालवण करणार आहोत. तर आता आपण पहिल्यांदा फ्रायसाठी तयारी करूया. तर हलवा फ्राय करण्यासाठी आपण इथे एक चमचा आलं लसणाची पेस्ट, एक चमचा मसाला, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, धणेपूड एक चमचा, चवीपुरतं मीठ, थोडंसं कोकमाचा आगळ. इथे तुम्ही लिंबाचा रस किंवा चिंचेचा कोळ लावू शकता. हे सर्व आता आपल्याला मच्छीला लावून घ्यायचं आहे. पाणी घालायची काही गरज नाही, कारण मच्छी मच्छीच्या तुकड्या ओलसर आहेत. जर तुम्ही मच्छी जेव्हा धुवून घेता तेव्हा मच्छीतलं सर्व पाणी काढून घ्यायचं आहे. जर तुमच्या तुम्हाला वाटत असेल जास्त ओलसरपणा आहे तर एखाद्या कॉटनच्या कापडाने, टिश्यू पेपरने ते पाणी टिपून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय जेवढ्या तुमची तुकडी सुकी असेल तेवढा मसाला त्या तुकडीला धरून राहील. असं चोळून चोळून लावून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व मसाला सर्व तुकड्यांना व्यवस्थितरित्या लागला गेला पाहिजे. तर हा मसाला लावून झालेला आहे. आता ह्या तुकड्या आपण दहा ते पंधरा मिनिटं मॅरिनेशनसाठी ठेवून देऊया. तेव्हापर्यंत आपण कालवणाची तयारी करूया.
तर कालवण करण्यासाठी पातेला गॅसवर ठेवलेला आहे. आता आपण त्यामध्ये तेल घालून घेऊया. तर इथे एक चमचा होईल इतकं तेल घालूया. तर आज मी कालवणासाठी कच्च्या घाणीचं तेल वापरलेलं आहे. हे शेंगदाण्याचं तेल आहे. थंडी आहे म्हणून शेंगदाणा तेल वापरलेलं आहे. तर आता हे तेल गरम करून घेऊया. तेल गरम झालेलं आहे. आता आपण तेलामध्ये सात आठ पाकळ्या लसणाच्या टेचून घालणार आहोत. पाकळ्यांच्या साईजवर तुमचं लसूण टाकणं हे डिपेंड असेल. साधारणतः इतकं लसूण होईल इतकं टाकायचं आहे. ह्या कालवणामध्ये लसूण थोडंसं जास्त लागतं, कारण हलवा हा उग्रवासाचा मासा आहे आणि कालवण खाताना त्याचा उग्रवास जाणवू नये म्हणून त्यामध्ये लसूण थोडंसं जास्त टाकायचं आहे. तर आता लसूण आपण गुलाबी रंग येईल इथपर्यंत परतायचा आहे. आता आपण त्यामध्ये एक मिरची घालून घेऊया. मिरची सुद्धा आपल्याला परतून घ्यायची आहे. एक चमचा आगरी पद्धतीचा मसाला, अर्धा चमचा हळद. गॅस मंद आचेवर आहे, नाहीतर मसाले करपून जातील. चवीपुरतं हिंग आणि हलव्याचं कालवण करताना हिंग कंपल्सरी घालायचं, म्हणजे त्याचा उग्रपणा कमी होतो. धणेपूड एक छोटा चमचा. हे सर्व आपल्याला परतून घ्यायचं आहे. गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे. ते पाणी घालूया. पाणी घालताना कोमट घालायचं आहे, म्हणजे कालवणाला लगेच उकळी येईल. तुम्ही बघू शकताय पाणी घातल्या घातल्या उकळी आली आहे, कारण पाणी कोमट वापरलं होतं. कुठलंही कालवण किंवा भाजी मध्ये पाणी ॲड करताना ते कोमट असावं, म्हणजे कालवणाला छान अशी उकळी येते आणि कमी तेलामध्ये सुद्धा मस्त तेलाचा तवंग येतो, म्हणजे तरी येते. तर आता आपण अजून एक ग्लास पाणी घालूया आणि आता त्यामध्ये मच्छी सोडून घेऊया. थोडंसं पाणी अजून घालूया, म्हणजे तुकड्या पाण्यामध्ये बुडतील. तुम्हाला जितका रस्सा हवा आहे तितकं पाणी तुम्ही घालून घ्या. चवीपुरतं मीठ घालूया. मीठ घातल्यानंतर कालवणामध्ये आपण बटाटा घालणार आहोत. तुम्हाला आवडत असेल तरच घाला, आवडत नसेल नाही घातलात तरी सुद्धा चालेल, पण आगरी कालवण हे बटाट्याच्या शिवाय होत नाही. बटाटा हा मस्ट असतो, त्यामुळे मी आज कालवणात बटाटा घालणार आहे.
आता आपण कालवणावर झाकण ठेवून कालवण तीन ते चार मिनिटं शिजवून घेऊया. गॅस मीडियम आचेवर ठेवायचा आहे. कालवण उकळायला ठेवलेलं आहे. एकीकडे कालवण आपलं शिजत आहे आणि ते दहा ते पंधरा मिनिटं होत आलेली आहेत. तर आता आपण तव्यामध्ये तेल घालून घेऊया. मच्छी मॅरिनेट झालेली आहे. तर आज आपण मच्छीला तांदळाचं पीठ आणि रवा लावणार आहोत. तर मच्छीसाठी जे आपण कोटिंग करणार आहोत त्यासाठी एक चमचा तांदळाचं पीठ घेतलंय, अर्धा चमचा रवा, बारीक रवा घ्यायचा आहे. रवा आणि तांदूळ लावल्याने खूप छान कोटिंग येतं, त्यासाठी आपण रवा आणि तांदूळ घेतलेला आहे. त्यामध्ये आपण थोडासा मसाला घालणार आहोत, म्हणजे कलर देखील खूप छान येईल. चवीपुरतं मीठ घालूया, म्हणजे कोटिंगला सुद्धा चांगली चव येईल. हे सर्व मिक्स करून घेऊया. आता या पिठामध्ये आपण ह्या तुकड्या घोळून घेणार आहोत. कोटिंग लावताना थापून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकताय किती छान कोटिंग आली आहे ते. तर अशा प्रकारे मी सर्व तुकड्यांना कोटिंग करून घेते. कोटिंग करताना ते थापून घ्यायचं आहे, म्हणजे ते तव्यामध्ये तेलामध्ये मिक्स होत नाही आणि छान अशी कोटिंग आपल्या तुकडीला येते. तर आता तेल तापलेलं आहे. तेल तापल्याशिवाय तुकडी तेलामध्ये घालायची नाही, नाहीतर त्याचं कोटिंग आहे ते तुमच्या तव्याला चिकटेल. इथे आपण नॉनस्टिक पॅनचा वापर केलेलाच आहे. गॅस तुम्ही मीडियम आचेवर ठेवायचा आहे, म्हणजे टेम्परेचर मेंटेन राहील. आता हा तवा थोडासा उथळ आहे, त्यामुळे मध्ये तेल दिसत नाहीये. तर आता आपण तुकडी घातल्यानंतर तवा हलवून तेल पसरवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकताय.
गॅस मंद आचेवर करून तीन ते चार मिनिटं खरपूस तुकड्या फ्राय करून घ्यायचे आहेत. तर गॅस आता आपण मंद आचेवर करूया आणि तीन ते चार मिनिटं तुकड्या फ्राय करून घेऊया. तीन ते चार मिनिटं खालच्या बाजूने फ्राय झाल्यानंतर त्या आपण उलटणार आहोत. तीन ते चार मिनिटं झालेली आहेत. कालवण ओपन करून बघूया. खूप छान कलर खूप छान आलेला आहे. आता त्यामधला बटाटा शिजलाय का ते बघूया. बटाटा सुद्धा शिजलेला आहे. तर आता यामध्ये आपण एक चमचा काळ्या खोबऱ्याचं वाटण घालूया. गॅस हाय फ्लेमवर करूया. गरम मसाला अर्धा चमचा. हे सर्व मिक्स करून घेऊया आणि एखाद मिनिटभर मस्त उकळी घेऊया. आणि एकीकडे आपल्या तुकड्या फ्राय होतच आहेत. एखाद मिनिटभर झालेला आहे. आता आपण कालवणामध्ये कोथिंबीर घालूया. खूप छान सुवास दरवळलेला आहे आणि कालवणाला मस्त कलर देखील आलेला आहे. तुम्ही बघू शकता बटाटा देखील छान शिजलेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. तर अशा प्रकारे आपलं झणझणीत कालवण तयार झालेलं आहे. आता आपण मच्छी फ्रायकडे वळूया. तीन ते चार मिनिटं झालेली आहेत. आता आपण तुकड्या पलटून घेऊया. तुम्ही बघू शकता किती छान कलर आलेला आहे तो. आणि खालच्या बाजूने देखील मंद गॅसवर तीन मिनिटं फ्राय करून घेऊया. तीन ते चार मिनिटं झालेली आहेत. तुकड्या फ्राय झाल्यात का बघूया. आता पुन्हा आपण तुकड्या उलटून घेणार आहोत, जेणेकरून वरची बाजूची थंड झाली आहे ती पुन्हा गरम होईल आणि तिचा क्रिस्पीनेस हा मेंटेन राहील. खूप छान गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकताय. तर आता आपण वरून कोथिंबीर घालून घेऊया
आणि गॅस बंद करून घेऊया.
तर तुम्हाला मी आता हलव्याची कोटिंग दाखवत आहे. हे बघा, गरम गरम आहे आणि हे कोटिंग बघा तुम्ही किती छान कोटिंग आलेलं आहे. म्हणजे वरून कुरकुरीत कोटिंग आणि आत स्मूथ ज्यूसी अशी मच्छी खूप छान लागते. आणि ही हलवा फ्राय तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता. तर तुम्हाला रेसिपी आवडली असल्यास नक्कीच शेअर करा आणि नक्कीच ट्राय करून बघा. रेसिपी रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. तर तुम्ही बघू शकता किती छान असं कोटिंग आलेलं आहे ते आणि वरून कोटिंग खूप क्रिस्पी आहे. तुम्हाला मी क्रिस्पीनेस वरून कोटिंग खूप क्रिस्पी आहे, क्रिस्पीनेस दाखवते. हा आवाज तुम्ही ऐकू शकता आणि आत एकदम स्मूदी मच्छी आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला जर मच्छी फ्राय करायची असेल तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि खूप ज्यूसी आणि क्रिस्पी अशी लागते. ही मच्छी फ्राय तुम्ही भाकरीसोबत एन्जॉय करू शकता. तुम्हाला रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.